श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आता हे शेतकरी आहेत आणि यांचा व्यापार पण आहे बैल खरेदी विक्रीचा. आणि मग त्यांनी हां त्यांच्या आजोबांचा बसून व्यापार चालू आहे. जर एखाद्याने जर कोणी जर चुकीची बातमी दिली असेल तर साहेबांनी येऊन प्रत्यक्ष पाहणी करावा, ते बैल खरंच कशाची, त्यांना काय करायचे प्रत्यक्ष बघा. विनाकारण एखाद्यावरती आरोप करणं चुकीचे आहेत ना.
पोलिसांनी रविवारी पाहणी केलेली आहे इथे आणि पोलीस इथं आता 2 पोलीस बंदोबस्ताला आहेत.
हां
हे काय चाललंय नक्की?
हां, म्हणजे या अंदाज तुम्ही
हा तुमच्या गावात शांतता ठेवायची का अशांत निर्माण करायचं, काय सांगाल?
नाही नाही शांतताच राहिली पाहिजे, आज शांतता नको. पण डिपार्टमेंटने सुद्धा आहे ना, आमचं म्हणणं असं आहे की प्रत्यक्ष नक्की खात्री करा, कारण विनाकारण पाठीमागच्या वेळी सुद्धा या दोन असंच प्रकरण झालं, ते सुद्धा गरीब बिचाऱ्यांना असाच त्रास झाला, तर हा त्रास नको वेळोवेळी. त्यांनी एकदाच या गोष्टीचा सोक्ष मोक्ष लावावा, म्हणजे गावातील शांतता.
पण आता ही जी बैलं दिसतात ही कटिंगची आहेत का?
हां नाही नाही अजिबात नाही. अहो ही बरं बैल गाड्याला म्हणजे गाड्याला पळणारी बैल आहेत, शेतीजोगी बैल आहेत, शेतकरीचे माल आहेत.
शेतकऱ्याचा माल आहे, शेतीला चालणारी बैल आहे ही सगळी. ही बैल कुठं कापायचं? याच्यात एक तरी बैल पाहिला का काय आहे का, दिसतोय का?
हां मग बघा ना तुम्ही,
आणि याच्यात जर मार्केट कमिटीचे कोणी संचालक सभापती जर काही दखल घेत नसती तर व्यापाऱ्यांनी व्यापार करायचा का नाही हे त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगावा. असं जर मालाला जर तुम्ही जर अडवणूक करीत असेल तर ह्या व्यापाऱ्यांनी काय करायचं? मग यांना त्यांना विचारून माल खरेदी करायचा आहे का? आम्ही हाच माल घेऊन हाच माल विकू का? हा, हे लायसनदार आहे. जशी मार्केट कमिटी ओपन झाली तेव्हापासूनची लायसनदार आहे ती.
मी यांच्या शेजारी राहतो, लहानपणापासून यांच्याच बरोबर आहे. यांच्या आजोबांपासून आमच्याकडे बैलं असायची, यांच्या आजोबा आमच्याकडे बैलं आणून द्यायचे. आम्ही शेतकरी आहेत. पण हा कटिंगचा माल आहे असं कोण ठरवतं? मला हा प्रश्न पडला आहे की एवढी चांगली बैलं आहेत, मग हे कोण ठरवतं की बाबा ह्या कटिंगचा माल आहे? समजा एखादा प्रामाणिकपणे चांगला धंदा करत असेल, व्यापार करत असेल तर त्याला करून दिला पाहिजे. उगीचच अशा अडचणी आल्या तर मग शेतकऱ्यांना पण अडचणी येणार भविष्यामध्ये.
नाही, म्हणजे फक्त ते मुस्लिम कुटुंबात जन्माला आलेत, ते व्यापार करतात म्हणून त्यांनी कटिंगच करतात असं म्हणायचं का तुम्हाला?
असं नाही ना, असं कोण असं ठरवायचं कोणी नक्की ही कटिंगचा माल आहे असं? समजा उद्या हिंदू जो एखादा व्यापारी असेल त्याच्याकडे समजा अशी बैल असेल तर मग ते आपण कटिंगचा माल आहे असं ठरवायचं का?
नाही, काय झालं, बऱ्याच ठिकाणी गाड्या अडवल्या जातात, ती जनावरं उतरवली जातात, कुठंतरी पांजरपोळाला पाठवली जातात. ते पांजरपोळात ती जनावरं आहेत की नाही हाही प्रश्न आता एक पुढे यायला लागला आहे.
त्याचाही शोध घ्यावा लागेल. समजा पांजरपोळामध्ये एक महिन्यापूर्वी नेलेली वासरं असतील किंवा जे जनावरं असतील, आज ती त्या ठिकाणी आहेत का याचा पण शोध घेतला पाहिजे ना. समजा आजपर्यंत इथून किती जनावरं नेली त्यांचा पण शोध घ्या, तिथं ती जनावरं आहेत का. आणि खरंच जर कोणी गोवंश समजा देशी जो हत्या गोवंश करत असेल आणि त्याला आम्ही विरोध करू की
आम्ही विरोध करू ना त्याला.
तुमच्यावर कारवाई करा, कठोर कठोर कारवाई करा.
हो त्यांच्यावर बिनधास्तपणे तुम्ही कारवाई करा, पण त्याला असं खात्रीशीर तुम्ही सापडवलं पाहिजे की हा गुन्हेगार आहे म्हणून, तर त्याला शिक्षा नक्की झाली पाहिजे.
रविवारी बैल म्हणजे सोमवारच्या बाजारासाठी इथं विक्रीसाठी आणलेली होती.
हां, तुमचा बैल खरेदी विक्रीचा व्यवसाय.
खरेदी विक्रीचा आमचा व्यवसाय म्हणजे आजोबापासून वडिलांपासून हा व्यवसाय. आमचे वडील हे पंढरपूरवरून, कर्नाटकवरून वासरांची गाडी आणत होते, खिल्लार बैलांची. इथं बाजारात खरेदी विक्री चालू होती.
हां.
आमच्या आजोबापासून आमचा हा व्यवसाय.
हां.
इथं आमची शेती स्वतः माझ्या नावावर 5 एकर.
हां.
स्वतः आम्ही इथं मालक आहे. इथं आमचं स्वतः शेतीमध्ये गोठा आहे स्वतः माझा.
हां.
तरी आमच्यावर अन्याय चाललेला आहे अण्णा.
कोण अन्याय करतंय, काय?
हेच गावातले काही लोक.
काय झालं काय?
फक्त गाडीत बैल आणली आणि त्यांनी अशी चुकीची माहिती दिली का ही बैल कतलीसाठी आणलेली. आता याच्यात एक एक बैल 50-50 हजार रुपयाचा आणला. 2 बैल रेसिंगची, 3 बैल आवताची.
हां हां.
आणि स्वतः सोमवारी इथं शेतकरी स्वतः बोलवले, ज्यांच्यापासून आपण जनावरं घेतली ना.
नाही नाही, कशासाठी बोलवलं ते?
ते साहेब म्हटले त्यांना बोलून घ्या. साहेबांनी त्यांना बोलून घेतलं.
कोणते साहेब?
पन्हाळकर साहेब.
म्हणजे API Panhalkar साहेब आले का?
हा, पन्हाळकर API साहेब इथं आले होते.
कशासाठी आले ते?
हेच बैलांची सहनिशा करायला आले होते. मी फोन पे म्हणजे त्यांना.
साधारणतः एका बैलाची किंमत किती?
हे 2 बैल 77,000 रुपयाची आहे.
हां.
एक बैल 46,000 रुपयाचा आहे, एक बैल 30,000चा आहे आणि एक वासरू 13,500 रुपयाचा आहे. एवढं सहनिशा होऊन पन्हाळकर साहेबांनी इथं एवढं पाहून स्वतः बैल ही सहनिशा केली आणि बैल गाडीत भरलेली. परत साहेबांनी त्यांना फोन केला का ही बैल थांबवा. सर पन्हाळकर साहेब त्यांना म्हटले का ही बैल कतलीची नाही, ही बैल शेतकऱ्यांची. तरी त्यांनी इथं 2 कॉन्स्टेबल बसून ठेवली. म्हणजे आमचं इथं शेजारी पाजारी गावामध्ये वेगळी चर्चा चालली. आम्ही शेतकरी असून हे आमच्यावर अन्याय चालला. मग आम्ही इथं जागायचं का मारायचं अण्णा? आमची शेती इथं स्वतः आमच्या नावावर सातबारा असून तरी ही परिस्थिती आमची होती. म्हणजे आमच्यावर अन्याय चालला ना अण्णा.